बातमी Nandurbar मधून. Nandurbar जिल्ह्यात सातपुडा पर्वतरांगांमधल्या पावसामुळे निसर्गाचं सौंदर्य अधिकच खुललंय. त्यामुळे वर्षा पर्यटनासाठी गर्दी वाढली आहे. जीव धोक्यात घालून पर्यटक पुराच्या पाण्यातून प्रवास करतायत. अकोले तालुक्यात रंधा धबधब्यावर तरुण पडला होता आणि रुद्रावतार या धारण केलेली प्रवरा नदी दरीमध्ये कोसळते आणि त्यासाठी पोहत काठावर तो पोहोचलाय. त्यामुळे त्याचा जीव वाचलेला आहे. धबधब्यात तरुण पडला की त्यानं उडी मारली हे स्पष्ट झालेलं नाही. Nandurbar च्या नवापूर तालुक्यातील वाघेरे गावातील विद्यार्थी आणि नागरिकांना दररोज नेसू नदीच्या धोकादायक पाण्यातून जीवघेणा प्रवास करावा लागतोय. शिक्षणासाठी शाळेमध्ये जाणाऱ्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनाही आपल्या पालकांचा हात धरून पुराच्या पाण्यातून वाट काढावी लागते आणि याकडे प्रशासनाचं लक्ष कधी जाणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. Nandurbar जिल्ह्यात मुसळधार पावसानं रस्त्याची दुरावस्था झाली आहे. महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि गुजरात राज्याला जोडणाऱ्या तापी नदीवरील पुलावर खड्डे पडले. त्यामुळे नागरिकांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. नवीन पुलाचं काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे जुन्या पुलावरून धोकादायक प्रवास केला जातोय. Nandurbar मधल्या आदिवासी गर्भवती महिलांना अजूनही रुग्णालयामध्ये पोहोचण्यासाठी झोळी करावी लागते. नागझिरी ग्रामपंचायती अंतर्गत वास्तव्यास असलेल्या आदिवासी महिलेला प्राथमिक आरोग्य केंद्र राणीपूर या ठिकाणी नेण्यासाठी तब्बल 7 किलोमीटरचं अंतर पार करावं लागलंय. झोळी करून पायपीट करत हे अंतर पार करावं लागलंय.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.